काय असं मर्दासारखं काम करावं माणसानी, एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे.
जिथं सभा घेतल्या ना, अरे तुझ्या टोप्याला घरी बसवला आणि तो रोहित पवार आलाय, तो कान कापून आलाय, त्याला नाक आहे का आता?
सगळे बोच्यावर आपटी मोकळा झाला म्हणा आमचा पॅटर्न आहे तो, ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघा आधी.
ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, टन्ना चिन्ना.
आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बुडितो उगत.
तू लोकसभेला तर कुठं मैदानात होता, मग कसला जरांगे फॅक्टर होता?
माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही, मोकळा सोडला.
बंधनमुक्त केलं, आझाद केलं, अंजर नष्ट केलं म्हणजे काय गुलाम आहेत का मराठे? मनोज जरांगेचे गुलाम आहेत का?
त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम होतो, जायचंच नाही कुठं, नाही गेलो आम्ही.
मैदानात नव्हता तर कशाला बोलत होता जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टर? आणि पराभव झाल्यावर शेपूट घातला काय?
पाडापाडी करा हे कोण बोललं मनोज जरांगे?
जरांगे पाटलाचा फॅक्टर फेल झाला, फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाहीत आणि तुम्ही आम्हाला फेल म्हणता. मी फेल झाला काय, जरांगे फॅक्टर फेल झाला. अरे आम्ही मैदानातच नाही, तसं आम्ही मैदानातच नाही काय अडवतो? आम्ही पाहिजे होतो ना, मग तो तो एकदम हे बघितलं असतं आम्ही बी. आम्ही नाही तर काय वळवळ करतो, कशाला छाती बुडितो उगत.
तू लोकसभेला तर कुठं मैदानात होता, मग कसला जरांगे फॅक्टर होता? मैदानात नव्हता तर कशाला बोलत होता जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टर? आणि पराभव झाल्यावर शेपूट घातला काय? येवल्याला कशाला गेला होता? 41 मिटिंगा घेतल्या दिवसभरात त्यानं भुजबळांच्या सभेसमोर जाऊन टसल दिली. जातीयवादाला लोकांनी फेकून दिलेलं आहे. त्यामुळे जरांगे या महाराष्ट्रात ओबीसी सुद्धा राहतात आणि त्यांच्याही मताचा अधिकार आहे त्यांनाही, हे ध्यानात ठेव.
मराठा बंधन मुक्त केला होता, मी कोणाच्या दावणीला मराठा बांधला नव्हता. माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही, मोकळा सोडला.
एक जो शब्द वापरलाय, मी समाजाला बंधनमुक्त केलं, कोण आहे मनोज जरांगे? तुम्ही आहे कोण? तुम्ही मराठ्यांना बंधनमुक्त केलं, आझाद केलं. मराठा समाज तुमच्या नावावर आहे का? काय संबंध आहे तुमचा? बंधनमुक्त केलं, आझाद केलं, अंजर नष्ट केलं म्हणजे काय गुलाम आहेत का मराठे? मनोज जरांगेचे गुलाम आहेत का? ही काय पद्धत आहे? आम्हाला स्वतंत्र प्रतिभा आहे, आम्हाला विचार करण्याची आमच्याकडे विवेक आहे.
फॅक्टर फेल नाही का? फॅक्टरच बाहेर नाही, फेल काय करतो? फॅक्टर बाहेर असतं तर इतकं दुकान पडलं असतं तुमचं. काय सांगतात इथं मराठ्यांचं नादी लागणं सोपं आहे काय? 80-90ला तर नीट फेकले असते. कुठं कोणाला आम्हाला आंदोलन करावं लागणार आहे, कोणाचं सरकार आलं तर. त्यामुळे आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम होतो, जायचंच नाही कुठं, नाही गेलो आम्ही.
मैदानात नव्हता तर कशाला बोलत होता जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टर? आणि पराभव झाल्यावर शेपूट घातला काय? येवल्याला कशाला गेला होता? 41 मिटिंगा घेतल्या दिवसभरात त्यानं भुजबळांच्या सभेसमोर जाऊन टसल दिली. जातीयवादाला लोकांनी फेकून दिलेलं आहे. त्यामुळे जरांगे या महाराष्ट्रात ओबीसी सुद्धा राहतात आणि त्यांच्याही मताचा अधिकार आहे त्यांनाही, हे ध्यानात ठेव.
पाडापाडी करा हे कोण बोललं मनोज जरांगे? पाडून टाका, पाडा हे राजकीय शब्द येतं, त्यांचे आजे पंजे ध्यानात ठेवतेन की परत उभा राहायचं का नाही राहायचं. ही कोणती भाषा आहे? काय संबंध आहे आरक्षणाचा? ज्या मुद्द्यासाठी आंदोलन सुरू झाले, गरजवंत मराठ्यांचा लढा हा पाडापाडीसाठी नाहीये.
आणि मर्दाच्या बाता आणि ते उघड टाकी ते चार पाच टकोचे त्याच्यावरून खाली लिहिते आमका फॅक्टर, याचा फॅक्टर. तुमचं तुम्हाला एक नाही आणता आलं आणि लोकांच्या फॅक्टरला सांगितलं आमचा फॅक्टर. जिथं जिथं जावा ना सभा घ्यावा तिथं तिथं पाडाव. हा बुंगळे सगळ्या दुनियाचे यार तुम्ही. काय असं मर्दासारखं काम करावं माणसाने. एकदा सभा घेतली की तो पडला पाहिजे.
जरांगे खुळखुळ्या, तुझा खुळखुळा महाराष्ट्रानं फेकून दिला आणि तू म्हणतो 700-800 मतं. जा ना, काढ ना रेकॉर्ड. जिथं सभा घेतल्या ना, अरे तुझ्या टोप्याला घरी बसवला आणि तो रोहित पवार आलाय, तो कान कापून आलाय, त्याला नाक आहे का आता? पवारांचा नातू म्हणून निवडणुकीला उभा राहिला होता, तुला चालवत होता ना, काय झालं त्याचं? त्याच्यावर बोल ना. टोपेचा पराभव का झाला ते सांग.
काय उग यायला जे नाही तेच ऐकायला मिळत आहे, जे नाही तेच ऐकायला मिळत आहे. एक निवडून नाही आणता आलं. उलट मराठ्याचे 204 झालेत. ऐ 204.
कुठले आले रे 204? कुठले? माझ्याकडे आकडा 112चा आहे. हा म्हणतो किती? 204. कुठले आले सांग. ये ना, ये ये म्हणा सामने माझ्या, सांगतो तुला मग मतदारसंघ वाईज कोण कुठं आलं ते. अहो फेक लबाड बोलतोय, भामटा आहे भामटा.
मागच्या वेळेस आणि आत्ताच्या वेळेस 204. मनोज जरांगे, माझं तुला चॅलेंज आहे, तू जर खरा मर्द असशील ना मर्द, तर 204 मराठ्यांची यादी घेऊन बस. अरे 54 जागा या SC आणि ST साठी राखीव येतात 288 मधल्या, म्हणजे 234, आणि त्याच्यामध्ये मुंबईमध्ये फक्त 3 आमदार निवडून आले. 112 आमदार यादी माझ्याकडे मनोज जरांगे, एखादा 2-4 मागं पुढे होईल, याच्यामध्ये 112 आमदार मराठ्यांची निवडून आले, 204 कोणचे आले? किती खोटं बोलतो. आणि तुझ्यामुळे आले का? काय संबंध आहे तुझा? काय संबंध आहे? कोणता आमदार तुझ्यामुळे आला मला सांग.
आणि म्हणा ते दुसरं सांगत ते बुळबुळ कोण आहे ती टंबळ सगळ्या दुनियाचं की जरांगे फॅक्टर फेल झाला. तुला काय कळत रे? एकने कळाना वळाना प्रचार करतो, एकाचा निवडून आलाय तिसरंच आणि म्हणतोय आमचा आमचा पॅटर्न. काय पॅटर्न रे तो? सगळे बोच्यावर आपटी लेन मोकळा झाला आणि म्हणा, सगळे बोच्यावर आपटी लेन मोकळा झाला आणि म्हणा आमचा पॅटर्न आहे. तो ज्याला ज्याचा प्रचार केला ते आणले का बघ आधी. इकडं कुठं घडतो तो मराठ्याकड, मराठ्याचं तो पुरे हायात जाईल. मराठ्याचा विचार करायला तुला मराठ्याचं डोकं लावता लावता पागल होशील एका दिवशी. इतका लांब लांब गोळ्या खावा लागत्या तुला इत्ताडी इत्ताडीच्या. ए ते टंबळ काही उगा गप्पा ठोकीत राहू. जरांगे फॅक्टर प्यादा, जरांगे फॅक्टरच मैदानात नाही, मराठा फॅक्टर मैदानात नाही, येत नाही हायात जायची सगळी मराठा शोधिने शोधिण्यात.
हा जरांगे नावाचा माणूस उठ सूट आई माईवरनं शिव्या घालतो प्रत्येकाला. कालची माझ्यावर त्याची प्रेस बघा, त्यानं 10 वेळा मला आईवरनं शिव्या दिल्यात.
ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, टन्ना आणि चिन्ना. कुठं आहे महिला आयोग? पाठवा ना नोटीस. अरे निवृत्ती महाराज देशमुखांना तुम्ही नोटीस पाठवता, ह्या जरांगेला खुळखुळ्याला पाठवा नोटीस. काय बोलतो हा?
तुम्ही तक्रार करणार?
करणार तक्रार महिला आयोगाकडं. आमच्या माता भगिनीच्या नावानं आई माईवरनं शिव्या घालणारा माणूस मराठा समाजाचं नेतृत्व करू शकतो? कुठं आहेत विचारवंत? कुठं आहेत आमदार खासदार? अरे ह्याला बाजूला काढा. महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. अशा गोष्टींना कसं तुम्ही याला नेता मानता राव? कोण आहेत का नाही शिकलेले आपल्यात? तुझ्या गावात हे बघा, राजेश टोपेंच्या गावात माझ्या उमेदवाराला, पात्रवाडा म्हणून गाव आहे, 450 मतं माझ्या उमेदवाराने घेतलेत लोकवर्गणीवरच्या. आत्मचिंतन कर जरांगे आणि टोपे. परत तुम्हाला सांगतो, ज्या ठिकाणी कारखाना आहे माकाळा, 500 मतं माझ्या उमेदवाराने घेतलेत. काय रे जरांगे बोलतो तू? 21,000 मतं त्या राजेश टोपेच्या मतदारसंघात घेतलेत. त्याच्या गावाचा आरसा मी तुमच्या समोर आणलाय. राजेश टोपेच्या कारखाना ज्या गावात आहे आणि राजेश टोपेचं जे गाव आहे तिथं माझ्या उमेदवाराने किती मतं घेतली हे मी तुम्हाला सांगितलंय. 21,000 मतं कावेरीताई खटकेने घेतलेली आहेत लोकवर्गणीतनं. त्यामुळे आरशात तोंड बघ म्हणावं, कशाला उगं कुणाला काय बोलतो.